हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत सहा. तुमचं चहा पाणी वगैरे झालं आहे का? झालंच असेल, माझं पण झालं आहे, आत्ताच जस्ट घेतलेलं आहे. आणि मला आज परत चार दिवसातून वेळ भेटलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आता तुम्ही म्हणाल एवढी काय बिझी असते, तर हा बिझी असते मी. का बिझी असते? तर मला घरातली भरपूर कामं असतात. आणि नंतर परत मी स्टोरला गेले होते आणि स्टोरहून आल्यानंतर एक व्हिडिओ टाकलेला होता, तो तुम्ही बघितलाच असाल. दर्शन घेतलं का? तुम्हाला आवडले का भोलेनाथ त्र्यंबकेश्वरचं दर्शन आणि वणीच्या देवीचं दर्शन तुम्ही नक्कीच घेतलं असेल. आणि नवीन वर्षाच्या लेट पण थेट तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. नवीन वर्ष तुमच्यासाठी भरभराटी, आनंद, आरोग्यदायी, सुख समृद्धीचं जाऊ. आणि मला लेट झालेलं आहे तुम्हाला शुभेच्छा द्यायला, कारण मी स्वतःही सेलिब्रेट केलेलं नाही आहे. कारण आपलं मराठी वर्ष कधी असतं कधी असतं कमेंट्समध्ये नक्की सांगा कधी असतं, मी नाही तुम्हाला सांगणार. तर मी त्याच वेळेला तुम्हाला नक्कीच विश करेल. आता आपलं नाही आहे तरी पण मी एक तुमच्यासाठी म्हणून केलेला आहे तुम्हाला विश. तुम्हाला असं वाटायला नको की ही व्हिडिओ बनवून टाकत आहे पण आपल्याला विश पण नाही करत आहे, म्हणून मी तुम्हाला विश केले. तर <clears throat> विषय आहे की मी परत स्टोरहून आल्याच्यानंतर परत मला एक दिवसासाठी वन डे बाहेर जावं लागलं होतं महत्त्वाच्या कामासाठी. तर ते काम कुठलं आहे मी सांगते. विषय असा आहे, माझी बहीण आहे, मावशीची मुलगी, आणि ते तिला दोन मुलं आहेत, मुलंच आहेत दोन, छोटे छोटे आहेत आता, म्हणजे अडीच, हां, तर पहिला आहे काय चार वर्षाचा आहे पहिला, पहिला चार वर्षाचा आहे आणि दुसरा आहे कदाचित तीन ते अडीच वर्षाचा आहे. आणि ती मागील दोन वर्षापासून नवऱ्यापासून वेगळी राहत आहे. तिच्या घरचे तिला खूप त्रास देत होते आणि म्हणून ती तिच्या घरच्यापासून वेगळी राहत आहे. वेगळी राहत असून पण आता तुम्ही म्हणाल मग मुलं कसे, तर ते पहिला मुलगा तिला ऑलरेडी झालेला होता, तो काहीतरी दोन दोन तीन वर्षाचा असेल. आणि ह्या मुलाच्या नेक्स्ट दुसऱ्या मुलाच्या वेळेला ती प्रेग्नेंट होती. त्याच परिस्थितीमध्ये तिला खूप मारहाण केली होती प्रेग्नेन्सीमध्ये, ते पण खूप जास्ती मारहाण केली होती सासूनी, नंदनी, नवऱ्यानी मिळून. आणि मग तिला मजबुरीनं रात्रीनंच घर सोडावं लागलं होतं. तर ती तिचे मुलं घेऊन घर सोडून आली होती. आणि ती तेव्हापासून जी आलेली आहे ती ती वेगळीच राहत आहे. आणि तिला आता सध्या मुलं स्कूलला टाकायचे आहेत.
त्यासाठी ती घरच्यांना म्हणजे तिच्या नवऱ्याला वगैरे मागणी करत आहे की काही कागदपत्र तिला लागत आहेत मुलांच्या शिक्षणासाठी, तर ती त्यांना मागत आहे, तर तो देत नाही आहे. फीसमध्ये सवलती असतात ना, तर ती तिला ती लोकं तिला देत नाही आहेत आणि ती जरा खूप परेशान आहे. म्हणून तिनं काय केलं होतं, कोर्टामध्ये पण अप्लाय केलं आहे तिनं की हे मला कागदपत्र देत नाही आहेत म्हणून वगैरे. आणि आता तिनं डिवोर्ससाठी पण अप्लाय केलेलं आहे. तर डिवोर्ससाठी अप्लाय करून कदाचित तीन ते चार महिने झालेले आहेत आणि हा माणूस एकाही तारखेला तिथं हजर राहिलेला नाही आहे, मुद्दाम म्हणून हजर राहत नाही आहे. आणि तिला कुठल्याही प्रकारचं म्हणजे मी काहीच देऊ इच्छित नाही आहे असं तो स्पष्ट सांगत आहे नोटी ह्याच्यामार्फत. त्यांना पण वकील दिलेला आहे. तर ते त्यांचं त्याच्या वकिलाने असं म्हणणं केलेलं आहे. आता ती पुढे तुम्हाला स्टोरी सांगेल मी, पण आत्ता मुद्द्याचं सांगते की आम्ही गेलो होतो आणि त्यासाठी गेलो होतो. तिनं मला म्हणजे घरच्यांना सगळ्यांना हे केलं होतं, तिनं बोलवलं होतं. पण तुम्हाला माहितीच आहे, मुलगी तिचं सासर सोडून घरी म्हणजे तिची सासर सोडून आली की घरचे सपोर्ट करत नाही आहेत. आणि आणखीन पण आपला म्हणजे हे बदललेलं नाही आहे, आणखीन पण आपले भुरसटलेले विचार बदललेले नाही आहेत. मुलीनं दिलं तिथंच मरावं असे जे विचार आहेत ते आणखीन पण बदललेले नाही आहेत. तर ते चुकीचं आहे मला असं वाटतं. आणि कुठंतरी समाज आणखीन पण म्हणजे भुरसटलेल्याच विचारांचा आहे. आता ती बाहेर राहते दोन मुलं घेऊन, तरी पण त्यांना असं म्हणजे वाटत नाहीये की आपण मदत करावी, आपलीच मुलगी आहे किंवा आपलीच बहीण आहे. त्यांना असं वाटतं का की ती ती इस्टेटीमध्ये हक्क मागेल किंवा ही ह्यांच्यावरती ओझं होईल. ती आता दो दोन वर्षापासून ते दोन ते तीन वर्ष तिला कदाचित, मला एवढं डिटेल्समध्ये माहीत नाही आहे, पण ती बरेच काळापासून लांब आहे सगळ्यांपासून. आता तिनं तिचं तिचं बघतीये म्हणजेच तिनं काहीतरी इन्कम करत असेल आणि ती तिचं घर चालवते, मुलांना सांभाळते, मुलांचं शिक्षण करणार आहे ती. तर आपण कमीत कमी मानसिक आधार देणं गरजेचं आहे की हां तू लढ, आम्ही आहे, असं म्हणणं आपण खूप गरजेचं आहे. आणि आईवडील अस नसणाऱ्यांचं ठीक आहे हो, ते नाही म्हणून जगतात, पण ज्यांना आईवडील आहेत ते सुद्धा सपोर्ट करत नाहीत मुलींना, तर ते चुकीचं आहे. तर ते कुणीच घरचे गेले नाही म्हणून तिने शेवट मला नंतर कॉल केला की म्हणे ताई असं असं मला जायचं आहे आणि मला घरच्या लोकांची भीती वाटत आहे, मी तिथं काही त्यांच्या घरी जाणार नाही आहे, गावातल्या लोकांना बोलवणार एक दोन चांगले जे आहेत त्यांना, आणि त्यांच्यासोबत मी तिथे जाऊन मला फक्त कागदपत्रांची मागणी करायची आहे आणि मला मुलांच्या ह्याच्यासाठी पाहिजे, भविष्यासाठी. म्हणून मी कोर्टात पण अप्लाय केलेलं आहे, पण ते कोर्टात हजर राहत नाही आहे. आणि म्हणून मला आता एकच ऑप्शन वाटतं की त्याच्या घरी जाणे. तर तरी पण मला हिंमत होत नाही, भीती वाटते, असं ती म्हटली. म्हटलं ठीक आहे. मग मी ॲक्च्युली तिचा फोन आल्याच्या नंतर मी ठीक आहे म्हणून तिला सांगितलं आणि म्हटलं आता म्हणले तर जावंच लागेल, कारण मी एवढा प्रवास करून आले होते, म्हणजे स्टोअरला गेलेली होती बाहेर, तर तिकडून आल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की किती तब्येत ही होती, पण तरी पण मी विचार नाही केला, गेले तिच्यासोबत. गेल्याच्या नंतर मग आम्ही डायरेक्टली घरी न जाता पहिलं असं ठरवलं की जे गावचे पाटील असतात, सरपंच असतात, त्यांना आम्ही हे केलं, म्हणजे त्यांचं घर वगैरे माहिती करून घेतलं आणि आम्ही त्यांच्याशी बोललो की बाबा आम्ही ह्या ह्या संदर्भासाठी आलेलो आहेत आणि हे लोक असं करत आहेत आणि तिला तिच्या मुलांच्या शिक्षणासाठी. तर मग मी त्यांच्याशी असं बोलले, सगळं व्यवस्थित सांगितल्याच्या नंतर ते म्हणे मॅडम काहीच हरकत नाही, असं जर करत असतील तर आमच्या गावाला सुद्धा तो प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा आमच्या गावाची पण बदनामी होऊ शकते, तर आम्ही त्याला बघूया, आपण चला जाऊ. आणि मग ते असं झालं की त्यांनी असं ठरवलं होतं. मी म्हटलं आम्ही पहिलं म्हणजे नाही का पहिलं आम्ही जाऊन बघतो आमच्याशी कसं वागतायत आणि मग नंतर तुम्ही फोन केल्यावर आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आणि आम्ही गेलो तिथे. आम्ही तिथं गेलो. गेल्याच्या नंतर मग त्यांनी आधी एकतर म्हणजे असं नाही का दरवाजा उघडला आणि असे घाण तोंड केले, आत या म्हटले नाही, पाणी दिले नाही, काहीच नाही. मग ठीक आहे, मग आम्ही गेलो तिथं बसलो. मग ते मी डायरेक्टली तिच्या सासूला म्हटलं तुम्ही बाहेर या. तर ते म्हणे का काय बाहेर यायला? म्हटलं बाहेर या, बोलायचं आहे तुमच्याशी, आम्ही आलो आहे तुमच्या इथं म्हटल्यानंतर काय असंच थोडी ना आलो असं. म्हटलं बोलायचं आहे आम्हाला, काय बोलायचं आहे म्हणे, जी काय बोलायचं आहे ती तिला कोर्टातच बोल म्हणावं, आणि तुम्ही कशाला आलात तिच्यासोबत, तुम्ही आता आमच्याशी वाकडं घेणार आहे का, असं तसं मला म्हणायला लागले. म्हटलं हे बघा एक मिनिट पहिलं या, म्हटलं मी जर तुमच्याशी वाकडं घेतलं तर तुम्हाला माहिती आहे मी इथं येणार नाही, तुम्हाला कुठं कुठं फिरवण मी आणि बोलवण. तर मग ती म्हणे परत आली ती बाहेर, बाहेर आली. मग ती बाहेर आल्याच्या नंतर मी त्यांना म्हटलं तुम्हाला तुमच्या मुलाला काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं की हे त्याचेच मुलं आहेत आणि मुलांसाठी तो कागदपत्रांची पूर्तता करत नाही आहे आणि तिची मुलं आता ॲडमिशन वगैरे घ्यायचं आहे म्हटलं तिला. डिसेंबरमध्ये ॲडमिशन असतात बघा तुम्ही, डिसेंबरमध्ये ॲडमिशन असतात आणि ते डिसेंबरमधले ॲडमिशन पेंडिंग ठेवायला सांगितलेले आहे की माझ्या ओळखीचे आहेत, कारण ते स्कूलमध्ये बड्या बऱ्याच सॉरी बऱ्याच अशा टीचर आहेत, ते माझ्या ओळखीच्या आहेत. म्हणून मी तिला जिथं ॲडमिशन घ्यायचं होतं तिथं त्यांनी मला सांगितलेलं आहे काय काय लागणार आहे आणि सवलतीसाठी. आणि त्यांनी असं सांगितलं होतं की नाही का आम्ही तुझं समजून वेळ थोडाफार घेतोय. तर आता डिसेंबर होऊन गेलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि मला जानेवारीच्या पाच तारखेपर्यंत त्यांना ते हे करायचं आहे. मी त्यांना सांगितलं, म्हटलं ॲडमिशन थांबवून ठेवलेलं आहे आणि तिच्या मोठ्या मुलाचं ॲडमिशन होणं गरजेचं आहे, कारण तो आता किती वर्षाचा झाला आहे कन्फर्म मला नाही सांगता येणार आणि त्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर मग त्यासाठी म्हटलं तुम्ही कागदपत्रांची पूर्तता का करत नाही आहे आणि त्याचा आधार कार्ड वगैरे हे सगळं म्हटलं काढण्यासाठी काही लागणार आहेत ते द्या. तर नाही म्हणे माझ्या हातात काय आहे, तो मुलगा आणि तुम्ही बघून घ्या. म्हटलं बोलवा त्यांना, कुठं आहेत, फोन लावा त्यांना. तर नाही आहे तो घरात नाही आहे असं तसं. म्हटलं ठीक आहे. मग नंतर म्हणे हिला घरात राहायचं नाही, हिला सोडून द्यायचं आहे, असं करायचं आहे तसं करायचं आहे, मुलं लांब लांब नाही का, मुलं आमच्यापासून लांब घेऊन गेली असं तसं. मग म्हटलं ठीक आहे, आता काय करायला पाहिजे म्हटलं. म्हणजे त्यांना मी मागे लागले ना, फोन लावा त्यांना, फोन लावा, तर ते काही फोनच लावेना आणि तो ॲक्च्युली घरात होता. मग नंतर मी त्या पाटलांना फोन लावला आणि त्यांना म्हटलं सर तुम्ही या, इथं लोक हे बोलतात की नाही आहे आणि आम्हाला अंदाज आहे की तो घरातच आहे आणि ते व्यवस्थित नाही बोलत आहे, म्हटलं तयारच होत नाही आहेत. ते म्हणे ठीक आहे, आम्ही आलोच पाचच मिनिटामध्ये. आणि ते सरपंच आणि पाटील दोघंही आले आणि त्या दोघांना बघितल्यानंतर म्हातारी घाबरली. घाबरली म्हणजे तुम्ही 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 असंच करायला लागली आणि इकडं कसं आणि सांगितलंच नाही असं पदराने चेहरा बिरा पुसायला लागली, असं करायला लागली. मग ते म्हणे काही नाही, ही पाहुणे आमच्या घरी आले होते म्हणे आणि पाहुण्यांनी सांगितलं त्यांचा काही प्रॉब्लेम आहे आणि म्हणून आलो आहे. तर हा का, तर बसा ना मी बोलवते त्याला म्हणली. चुकली ती, त्याला बोलवते म्हणून आतमध्ये घरात गेली आणि मग तो बाहेर आला. बाहेर आला बाहेर आल्याच्या नंतर मग ते लोक म्हटले ना की काय तुला प्रॉब्लेम आहे रे, मुलं एवढे छान आहेत, मुलांचं शिक्षण व्हायचं हे करायचं, तिला दे, तुमचं जे काय होईल ते होईल, कोर्टामध्ये जी निकाल लागल ती लागल, तुम्ही त्यावेळेला बघून घ्या पुढे काय करायचं ते, पण आता तरी तात्पुरती जी गोष्टीची तिला गरज आहे ती तरी दे, ती थोडी ना तुला पैसे इस्टेट मागायला आली आहे. तर त्यांना असा म्हटला की माझ्या घरात आग लागली होती, तुम्हाला माहीत नाही का, आणि ते कागदपत्र सगळे जळून गेलेले तर असं तसं. मग मी तर लगेच म्हटलं मला सांगा म्हटलं खरंच सर लागली होती का ह्यांच्याकडे आग वगैरे? तर काय माहिती म्हणले, म्हणत होते बाबा की ह्यांच्याकडे कुठेतरी आग लागली आहे असं, पण काय रे ती तर आग ब बैलांच्या गोट्यात लागली होती असं म्हटले ते. बैलाच्या गोट्यामध्ये कागदपत्र ठेवतात तुम्ही?
नाही नाही म्हणे, बैलाच्या गोट्यात पण लागली होती आणि इकडं पण लागली होती, त्याच्यामुळं सगळं जळाले, असं झालं तसं झालं सांगायला लागला. मग म्हटलं ठीक आहे, जरी लागली जरी असली तरी आठ दिवसामध्ये कुठलेही कागदपत्र परत काढता येतात म्हणलं, कारण तिथं तुमचे सगळे डिटेल्स असतात, त्यामुळे तुमचे लगेच निघतात म्हटलं, कॉफी तर काढायचे असतात. मग तो नंतर तरी पण नाही नाही म्हणे, तुम्हाला माहीत नाही, हिनं असं केलं, हिनं आमच्यावर केस टाकली, हिनं आम्हाला कोर्टात घातले, मग हिला जर डिवोर्स पाहिजे तर हिला कशाला कागदपत्र द्यायच्यात, असं करायचंय तसं करायचंय म्हणायला लागले. मग ती म्हणे तुमचं काही पण असू दे, पण मुलांसाठी तुला द्यावं लागेल का नाही, द्यावं लागेल का नाही. तर मला हे सांगायचं आहे की जर असं विभक्त राहत असतील लेडीज आणि त्यांच्याकडं मुलं असतील आणि त्या मुलांना कागदपत्रांची गरज लागली तर वडिलांनी देणं बंधनकारक आहे. आणि जर तो असा करत असेल तर त्याच्या इतका नालायक कुणी नाहीये, कारण त्याच्या मुलाचं भविष्य तोच खराब करतोय. आणि ती बिचारी समजा एकटी लेडीज तिचं घर चालवणार, तिचं घर भाडं देणार का मुलांचं शिक्षण करणार पूर्ण फीस भरून, तिच्याकडून थोडीफार मग फीस कमी असली हे असले, तिनं नाही ॲडमिशन घेतलं की त्या मुलांचं वेस्ट म्हणजे वर्ष वाया जाणार, त्या मुलांचं नुकसान होणार आणि त्या मुलांचं भविष्य बिघडणार. तर मग ह्याला कारणीभूत कोण असणार? कागदपत्रांची पूर्तता न करणारा बाप, बरोबर. तर मला चुकीचं आहे का नाही हे सांगा फ्रेंड्स तुम्ही, खरंच खूप चुकीचं आहे. आम्ही अक्षरशः आणि <clears throat> तुम्ही आता तो तिथं पण तसा म्हटला, तो कोर्टात काय म्हटला हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि हे मी माझ्या बहिणीची परमिशन घेतल्याशिवाय शेअर केलेलं नाहीये आणि इथून पुढे बी मी जे काही सांगेल ती मी परमिशन घेतल्याशिवाय करणार नाहीये, कारण ना तिचा म्हणजे तिच्या घरच्यांना माहिती आहे मी व्लॉग बनवते किंवा मी सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असते, म्हणून त्यांनी मला सरळ सरळ तिथं तुम्हाला सांगते ना मी काय करायला लागले होते. मी म्हटले ठीक आहे आता इथं आपण गेलोय ना व्हिडिओ चालू करूया म्हटलं, म्हणून मी मोबाईल हातात घेतला तर ती लगेच म्हणली मी तुमचे व्हिडिओ बघते आणि तुम्ही काही व्हिडिओ वगैरे चालू करून आमचे थोबाडं दाखवू नका डायरेक्टली ह्या लँग्वेजमध्ये, तुम्हाला जे काही बनव बोलव हे करायचं आहे ते तुमचं तुमचं थोबाड दाखवा म्हणे. आणि असं बरं ठीक आहे म्हटलं. मग त्यांनी माझ्या हातातून मोबाईल घेतला, मग घेतला ते घेतला आणि मग मी येईपर्यंत मला वापस त्यांनी दिला पण नाही, तुम्हाला ते पण सांगते. मग म्हणून मी तिथं बनवलं नाही, नाहीतर मला तिथं सगळं ह्यांचं सगळं बोलणं शूट करायचं होतं, जेणेकरून मला ते प्रूफ बी झालं असतं तिला द्यायला कोर्टामध्ये. आणि ते म्हणजे नाही का मीडियावरती पण म्हणजे सोशल मीडियावरती पण मला ते अपलोड करता आले असते व्हिडिओ. आणि माझा त्याच्यात फायदा म्हणून नाही हा की असे कितीतरी महिला आहेत ज्या अशा प्रॉब्लेममध्ये आहेत. आणि राहिला प्रश्न, आता बाहेरचा थोडासा आवाज येईल कारण जवळच मंगल कार्यालय आहे, त्याच्यामुळं आज तिकडे काहीतरी आहे, त्यामुळे खूप जोरात आवाज आहे. तर बरेचसे अशा महिला आहेत ज्यांना प्रॉब्लेम येतात, तर हे चुकीचं आहे आणि त्यांनी ते प्रयत्न केले पाहिजेत मुलांसाठी. आणि नाही का आता हे तिनं मला सांगितलं की ठीक आहे ताई म्हणे, ते त्यांना तसं बी माहिती आहे ना आणि ते तुझे व्हिडिओ बघतात, तर तू स्पष्ट जे काय बोलायचं ते बोल आणि व्हिडिओ टाकून दे. तर मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही जर लवकरात लवकर कागदपत्रांची पूर्तता तिला नाही केली आणि तुम्ही जर कोर्टामध्ये हजर नाही राहिले आणि लवकरात लवकर डिवोर्सचं जर काम नाही झालं तर तुम्हाला खूप महागात पडणार आहे. कारण आता त्याच्यामध्ये मी डोकं घातलेलं आहे, कळलं तुम्हाला? आणि हे तुम्हाला धमकी समजू नका, कारण तुम्हाला जर माहिती असेल माझ्याबद्दल की मी कुठल्या संस्थेला आणि कधीपासून आणि किती वर्ष काम केले, मला किती वर्षाचा अनुभव आहे, भले मी काम ती सोडलेलं असेल तरी पण अजून पण माझे भरपूर ओळखी, भरपूर कॉन्टॅक्ट आणि भरपूर मदत भेटणार आहे. आत्ता तुमच्याकडून आल्याच्या नंतर माझ्या बहिणीला कितीपर्यंत मदत झालेली आहे आणि तिला किती लोकांनी सपोर्ट करून काय काय करायचंय ते सांगितलेलं आहे. ही ती स्वतः कोर्टामध्ये सांगेल तेव्हा तुम्हाला समजेल. तर तुम्हाला जर तुमचे प्रॉब्लेम वाढवायचे नसतील तर तुम्ही लवकरात लवकर कागदाची पूर्तता करा, नसेल तर आम्ही जे आमच्या पद्धतीनं करू ते तुम्हाला परत अवघड जाईल, तुम्हाला परत त्याचे त्रास जास्ती होतील. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. हात जोडून सांगत आहे तुम्हाला की चुकीचा निर्णय घेऊ नका, दुसऱ्याच्या सांगण्यावरून काही बरळू नका. कारण हे जर आता दोन वर्षापासून बाहेर राहत आहे तर विचार करा, ती तिचा निर्णय फायनल झालेला आहे, ती तुमच्याकडे येणार नाहीये. आणि तुम्हाला जर मुलं पाहिजे असतील तर तुम्ही मुलं घेऊन जाऊ शकता आणि ती तिचं तिचं लाईफ जगू शकते. परंतु तुम्हाला मुलं पाहिजे असतील तर तुम्हाला लवकरात लवकर कोर्टात हजर होऊन तुम्हाला डिवोर्स पेपरवरती साईन कराव्या लागतील. आणि जर असं झालं नाही तर तुम्हाला वॉरंट निघणं गरजेचं आहे आणि निघणार, आणि ते वॉरंट मी स्वतःच काढणार. म्हणजे मी स्वतः ती वॉरंट तयार करायचं कसं, त्याला काय करायचं. आणि तुम्हाला वाटत असेल वॉरंट काढलं तरी पण काही होणार नाही, कारण मी मी आहे. वॉरंट काढल्यानंतर असं वॉरंट काढल की महाराष्ट्रातच काय, महाराष्ट्राच्या बाहेर जरी कुठं जाऊन लपला ना तरी तुझ्या गांडीवर वळ उमटेपर्यंत हाणून लोक तुला इथं हजर करतील. त्यामुळं तू खूप काही बोललेला आहे आणि खूप काही तुझ्या तोंडातून घाण बाहेर पडलेली आहे ना, ती सगळी आता मी सोशल मीडियावरती माझ्या बहिणीच्या पर परमिशननी मांडणार आहे. तर तू तयारीला लाग की लवकरात लवकर हे कसं मिटवून घ्यायचंय. आणि मी जर पडलेली तर आहेच ह्याच्यामध्ये, आणखीन जर घुसायचं म्हटलं ना, मी घरात बसून तुझं काय करायचंय ते तुझ्या सगळ्या हिस्ट्री काढू शकते, तुझं सगळं ह्याच्यापर्यंत पोचू शकते. त्यामुळं माझ्या नादी लागू नको आणि माझ्या बहिणीचा लवकरात लवकर पिछा सोड आणि लवकरात लवकर तिला ह्याच्यातून मुक्त कर. आणि तुला मुलं पाहिजेच आहेत तर तू तुझे मुलं घेऊन जाऊ शकतो, पण त्याच्या बदल्यात एक आट आहे की तू कोर्टात हजर होऊन डिवोर्स पेपरवर साईन करणं गरजेचं आहे, तो तुझे मुलं घेऊन जाऊ शकतो. तर चला चला फ्रेंड, माझं काही चुकलं असेल तर माफ करा, पण माझी बहीण आहे आणि तिचं सगळं खूप खरं आहे. म्हणजे मी म्हणत नाही आहे शंभर टक्के तिचं खरं आहे, पण पन्नास टक्के तरी तिचं खरं आहे. मी स्वतः तिच्यासोबत जाऊन आजूबाजूच्या लोकांकडनं ऐकलेलं आहे, त्यामुळे मला आता जास्त वाईट वाटत आहे की तिला कोणी सपोर्ट केलेला नाही आहे. आणि आता मी ठरवलेलं आहे की मी माझ्या बहिणीची साथ देणार आणि तिला लवकरात लवकर त्याच्यातून मुक्त करणार. मग ती तिच्या मर्जीने कशाही पद्धतीनं तिला तर राहायचं असेल तरी पण मी सपोर्ट करणार, दोघांना एकत्र राहायचं असेल तरी पण मी सपोर्ट करणार, पण हिची मर्जी असली तर. आणि तिला त्याच्यापासून वेगळं व्हायचं असेल तरी पण मी तिला सपोर्ट करणार. का? कारण की मी आता तुम्हाला खरंच फ्रेंड सांगू शकत नाहीये की मी आता ते काम सोडून म्हणजे झाले असतील दोन ते तीन वर्ष आणि माझ्या घरातल्या लोकांमुळेच मी सोडलेलं आहे. माझ्या घरातल्या लोकांना आवडत नाहीये आणि माझ्या घरातल्या लोकांनी मला खूप मजबूर आणि परेशान केलं होतं, म्हणून मी ते एका संस्थेची अध्यक्ष म्हणून मी काम.